त्या अप्रतिम होत्या. त्यांचं हॉटेल जे होतं ते सुद्धा अप्रतिम दर्जाचं होतं. त्यांच्या जेवणाचे वेगवेगळे मेनू होते, वेगवेगळ्या दर्जाचे होते. कसंही कडून गडबडीत असं काय मेनू देण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही. त्यांचं वागणं नम्रतेचं, आपुलकीचं, प्रेमाचं होतं आणि सगळ्यांना समजून घेऊन ते आपल्या यात जात होते. कोण थांबला, पाठीमागं राहिला तर त्यांना ते लगेच ते बोलवून घेऊन त्यांची विचारपूस करून त्यांचे पुढं जात होते. आणि सरांचं वागणं जर बघितलं, खरोखरच त्यांचे मुलं जी आहेत त्या मुलांच्या विश्वास टाकून खरोखर ते विश्वासानं काम करतात. आणि ही जी सहलीचा जो आनंद आहे हा आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि कसल्या ते रूम घेतल्या नाहीत, अप्रतिम दर्जाच्या हॉटेलमधल्या रूम घेतलेल्या आहेत. त्यांचं राहणीमान, भोजन, आहार, भोजन करणारी जी काय मग किचनमधले जे स्टाफ आहे तो सुद्धा अप्रतिम दर्जाचा, स्वच्छता टापटीप आहे. आणि त्यामुळं खरोखरच ह्या ट्रिपमधून.